महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या विशेष निधीमधून शिवसेनेचे ज्येष्ठ नेते दशरथ पाटील यांच्या सहकार्याने कार्यसम्राट माजी नगरसेवक उमेश पाटील यांच्या प्रयत्नाने ठाणे महानगरपालिकेच्या खारेगाव प्रभाग क्रमांक ९ ड मध्ये विविध विकास कामांचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे. खारेगाव येथील अभिनव चौकाचं सुशोभीकरण करण्यात आलेलं आहे, तर पारसिक नगरमधील रघुकुल जवळ नवीन आदर्श पारसिक नगर मित्रमंडळ हा कट्टा बांधण्यात आला आहे. पारसिक नगरमधील नेचर्स गोली येथे ज्येष्ठ नागरिकांसाठी शेड बांधण्यात आलेली आहे. पारसिक नगरमधील अमृतांगण परिसर येथे रहिवाशांना बसण्यासाठी नवीन कट्टा बांधण्यात आला आहे. पारसिक नगरमधील वास्तू आनंद येथे सिमेंट कॉन्क्रिटीकरण करण्यात आलं आहे. पारसिक नगरमधील साईनाथ नगर येथे नवीन नाला बांधण्याचं काम सुरू करण्यात आलं आहे. या प्रसंगी माजी नगरसेवक गणेश कांबळे, माजी नगरसेवक दिनेश कांबळे, शिवसेनेचे उपविभाग प्रमुख रवींद्र पाटील, शशी पाटील, रमा कळवा मुंब्रा उपविभाग प्रमुख रवींद्र पाटील, उपशहर प्रमुख राकेश पाटील, खारेगावचे शाखा प्रमुख राधेय वराडकर, पारसिक नगरचे शाखा प्रमुख महेश गवारी, शाखा प्रमुख रोहन शिंदे, निनाद बोराडे, सिकंदर केनी, बाळकृष्ण म्हात्रे, गणेश परब, सचिन पाटील, राहुल पाटील, पूनम पाटील, जय पाटील, सुजय पाटील, प्रफुल्ल म्हात्रे, कुणाल म्हात्रे, प्रशांत पाटील, विक्रांत पारकर, माजी नगरसेवक अनिल सुकाळे, सतीश तळेकर, कळवा मुंब्रा विधानसभा सहसंघटक रचना पाटील, महिला संघटक अर्चना पाटील, शाखा संघटक निर्मला कदम, उपशाखा संघटक स्मिता आयरे, उपशाखा संघटक प्रियांका भरम, रेश्मा दळवी तसेच कळवा खारेगाव पारसिक नगरमधील रहिवासी बंधू भगिनी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर प्रभागामध्ये नेहमीच नागरिकांच्या सेवेत तत्पर असलेले कार्यसम्राट माजी नगरसेवक उमेश पाटील यांचे स्थानिकांनी आभार देखील मानले.
प्लास्टिक पेंट वाला है, सालों साल चलता है, सालों साल चलता है.
थोडं मागे, थोडं मागे जरा.
राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, कल्याण लोकसभेचे खासदार आदरणीय श्रीकांत शिंदे साहेब, या भागात शिवसेनेचे आदरणीय दशरथ पाटील मार्गदर्शन आज काम करत असताना आज आपण पाहिल्या सकाळपासून भूमिपूजनाचा कार्यक्रम हाती घेतलेला आहे. आज रविवार आहे. आज सकाळीच हिरादेवी रिक्षा चालक संघटना आहे. आज तिथे शेड नव्हती, निवार नव्हता, पावसामुळे त्यांना उभं राहावं लागायचं, त्याचं आज भूमिपूजनसुद्धा झालेलं आहे.
आपण बुद्धाजी पाटील मार्ग जो नाळा जो आहे या ठिकाणी प्रत्येक पावसामध्ये राजपार्क या सोसायटी आपल्याकडे 10 ते 12 संपूर्ण पाणी भरायचं त्या नाल्याचाच भूमिपूजनसुद्धा झालेला आहे. पारसी नगरला चावंड्याच्या सोसायटी आहेत, अनेक रहिवासी हे फुटपाथून चालतात. त्यांचे म्हणणं होते पाटील साहेब आमच्याकडे फुटपाथ पाणी गरजेचं आहे, तर फुटपाथचा असा कार्यक्रम घेतलेला आहे. जे कुलदैवत आपली खंडोबा आहे, खंडोबाचं मंदिर हे स्वामी समर्थ मठाची आहे. अनेक भक्तजन तिथं जायचे, तिथं शेड नव्हते. मी पाहिलेलं प्रत्येक पावसामध्ये गेलो तिथं शेड आपण बांधून देण्याचा कार्यक्रम घेतलेला आहे. आणि महात्मा फुलेला एकता सोसायटी जी आहे तिथं अनेक ज्येष्ठ नागरिक संध्याकाळी बसतात, रुग्णालयाला बसतात, तिथं शेड बांधण्याचा कार्यक्रम पण घेतलेला आहे. आणि आपण हे समाज मंदिर जो आहे, अनेक सोसायटी या भागामध्ये आहेत. मी सर्व वामनदादाची मला अजून आठवण येते त्यांची, का ते एक बौद्धिक होते आणि विचारवंत होते. मी बाळूला सांगितलं की मला एखादं नाव दे, मी चांगलं नाव देऊन ते समाजामध्ये नाव देऊ शकेल. या भागातला एकच उद्देश आहे की माझे मोठे बंधू या भागातले 13 वर्ष उपसरपंच होते. या भागात गाव असताना म्हणजे गावाची लोकसंख्या 78ला 2,500 ते 3,000 असताना महिलांकरता पोषक सुलभ शौचालय म्हणून त्यांनी सुलभ शौचालय बांधलं. पण मी नगरसेवक झाल्यानंतर 2008ला त्या वास्तूचा दुरुपयोग होतोय म्हणून आपण एक समाज म्हणजे वाचनाला बांधण्यात आलं. आणि आता नवीन एक चांगलं समाज मंदिर बांधण्यात आलं, कारण आपण फक्त आजूबाजूला सगळ्या सोसायट्या आहेत.
मी श्री वसंतदीप सोसायटी त्या संस्थेचा मी चेअरमन आहे आणि आपल्या येथील स्थानिक कार्यसम्राट श्री उमेश पाटील साहेब यांनी आपलं एक समाज मंदिराचं एक छानसं आपल्याला एक छोटंसं एक हे बांधून वास्तू बांधून आपल्याला आपल्या समाजाच्या स्वाधीन केले आहे, त्याबद्दल त्यांचं मी खूप खूप आभारी आहे. खरंच त्यांचं कौतुक करणार की त्यांचं खूप कार्य खूप मोठं आहे, पण आमच्या सगळ्या विनंतीला मान ठेवून त्यांनी एक छोटीशी वास्तू आमच्या इथे उभी करून ती जेणेकरून आमच्या सगळ्या या सोसायटीच्या आजूबाजू सोसायटीला उपयोगी पडेल अशी यांनी वास्तू उभारलेली आहे.
नमस्कार, मी वारंग पूनममध्ये राहतो, म्हणजे ह्याच परिसरातला आहे. आमचे नाना इथे नगरसेवक आणि धडाडीचे नगरसेवक आहेत. आतापर्यंत त्यांनी बरीचशी कामं आपल्या परिसरात केलेली आहेत. आणि इथे जे काय ते पूर्वी संडास वगैरे होते तर तिथे सगळं ते बाहेर काढून त्याच्यानंतर इथे वास्तू चांगल्यापैकी उभी केलेली आहे. या वास्तूचा आपण चांगल्या प्रकारे उपयोग करू आणि परिसरातले सगळ्यांना त्याचा चांगल्या प्रकारे फायदा होईल.
पारसिक नगरमध्ये कामामध्ये सतत अग्रेसर असणारे आणि कुठलीही गोष्ट छोटी जरी समस्या असेल तर ती आपल्याच घरातली समजून आणि त्याला त्वरित न्याय देण्याचा आपले सन्माननीय उमेश पाटील नानासाहेब यांचा प्रयत्न असतो आणि त्यांचा जो जिव्हाळा आणि आपुलकी आहे ती कायम आपल्या सोबत असते. भले आपण पारसिक नगरमध्ये राहत असो किंवा त्या गावापासून लांब असेल, पण त्यांनी तो जो गैरसमज आहे तो दूर केलेला आहे की आम्ही गावातले नसून आपल्या सर्व संपूर्ण परिसरातले आहोत, या वार्डातले आहोत आणि वार्डामधल्या प्रत्येक नागरिकाचा आणि प्रत्येक इथल्या सोसायट्यांच्या सभारासाठी त्या घरातले प्रश्न असो किंवा असो, त्यांच्या स्वतःच्या घरातलेच असं समजून, त्यांचं दुःख समजून, त्यांच्या अडीअडचणी समजून प्रत्येक वेळेस हिरिरीने सहभाग घेणारे आणि पुढाकाराने काम करून घेणारे, तत्परतेने काम करून घेणारे असे आमचे कार्यसम्राट नगरसेवक.